कोल्ह्याचे 4 दिवस विहिरीतच, 4 दिवसानंतर वन विभागाच्या पथकाने दिलं जीवदान. टोप येथील दक्षिणवाडी परिसरातील मळ्यातील विहिरीत गेल्या 4 दिवसापासून कोल्हा पडला असल्याचं येथील शेतकऱ्यांना दिसलं होतं. त्या कोल्ह्याला वन विभागाच्या वन्यजीव बचाव पथकाच्या व शेतकऱ्याच्या अथक प्रयत्नाने आज जीवदान मिळालं. गेल्या 4 दिवसापासून दक्षिणवाडीतील उदय गायकवाड यांच्या मळ्यातील शेतात असलेल्या विहिरीत कोल्हा असल्याचं दिसलं. पण उदय गायकवाड यांनी येथील शेतकरी गणपती पाटील यांच्या सहकार्याने त्या कोल्ह्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण विहिरीतील झुडपात पुन्हा कोल्हा जाऊन बसला. तोही प्रयत्न अयशस्वी ठरला. त्यानंतर शेतकऱ्यांनी वन विभागाशी संपर्क केला. त्यानुसार वन विभागाने वन्यजीव पथकाला पाठवून देऊन त्या पथकाने विहिरीतील कोल्ह्याला बाहेर काढण्यासाठी विहिरीत पिंजरा सोडला. त्या पिंजऱ्यात तो कोल्हा गेल्यानं त्याला जीवदान मिळालं. त्या कोल्ह्याला वन विभागाच्या वन्यजीव पथकानं नैसर्गिक अधिवासात सोडलंय. वन विभागाचे अमोल चव्हाण, आशुतोष सूर्यवंशी, प्रदीप सुतार, मतीन बागी, विनायक माळी, ओंकार काटकर या वन्यजीव पथकाबरोबर येथील शेतकऱ्यांनी सहभाग घेत कोल्ह्याला जीवदान दिलं. टोपहून प्रतिनिधी मिलिंद कुशिरे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.